नागपूर जिल्ह्यातील बनावट शिक्षक नियुक्ती प्रकरणी विभागीय शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांना अटक करण्यात आली आहे. बोगस कागदपत्रांच्या आधारे त्यांनी मुख्याध्यापक पदास मंजुरी दिल्याचा आरोप आहे. शिक्षक पदाचा अनुभव नसताना देखील बनावट कागदपत्रांच्या आधारे उपसंचालक नरड यांनी पराग पुडकेला सरळ मुख्याध्यापक बनवलं होतं. यात तब्बल शंभर ते दोनशे कोटींचा घोटाळा झाल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणात वेतन पथक अधीक्षक निलेश वाघमारेंना निलंबित करण्यात आलंय.
ते रेकॉर्डवर असताना सुद्धा डेप्युटी डायरेक्टर यांनी त्यांना ते अ, जे काय शालार्थ I D issue केलेले आहे, त्याच्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी जे त- तत्काल डेप्युटी डायरेक्टर नरड आणि जो मुख्याध्यापक आहे पुंडगे यांना आपण रात्री या ठिकाणी अटक केलेलं आहे.
या घोटाळ्यामुळे शिक्षण खात्यात सुरू असलेल्या बोगस भरतीचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय. त्यामुळे याची पाळंमुळं खणून दोषींवर कडक कारवाईची गरज आहे.